निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पिस्तुलाचा धाक दाखवत चालकाला बेशुद्ध करून जवळजवळ लाखो रुपयांचा शेती औषधं पळवलेली आहेत. फिर्यादी पिकअप चालकच आरोपी निघालाय. चौघांच्या टोळीचा घारगाव पोलिसांनी मात्र पर्दाफाश केलाय. आरोपींना आता तुरुंगात डांबलंय. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे, पोलीस हवालदार एकनाथ खाडे, पोलीस शिपाई चांगदेव नेहे, पोलीस शिपाई सुभाष बोडखे, पोलीस शिपाई समर्थ गाडेकर यांनी गुन्ह्याची उकल केली आहे. नाशिक पुणे महामार्गावर घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या रॉबेरीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात घारगाव पोलिसांना मोठं यश आलंय. या प्रकरणी फिर्यादीत आरोपी निघाला असून त्याच्यासह चौघांच्या टोळीला पोलिसांनी मुद्देमालासह पकडलंय. फिर्यादीने खोटी माहिती देत अन्य तिघांच्या साहाय्याने हा गुन्हा केल्याचं आता उघड झालंय. नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपमध्ये प्रवासी म्हणून संगमनेरला जाण्यासाठी बसलेल्या दोघा जणांनी पिस्तूलचा धाक दाखवत ट्रक चालकाला बेशुद्ध करून त्याच्या ताब्यातील सुमारे लाखो रुपये किमतीचे शेतीचे औषधं लंपास केल्याची घटना नाशिक पुणे महामार्गावर घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे या प्रकरणी तपास करत आहेत. 31 जानेवारीला मध्यरात्री दीपक किसन कदम, वयवर्ष 42, धंदा ड्रायव्हर, राहणार राजगुरुनगर, वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे, हा 5,72,214 रुपये किमतीची शेतीची औषधं भरलेला पिकअप MH 42 AQ 8078 घेऊन पुणेकडून नाशिककडे जात असताना चाळकवाडी टोलनाका येथून दोन प्रवाशांनी लिफ्ट मागितल्यानं त्यांनी दोन प्रवासी बसवले. त्यांना घेऊन कदम घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत माहुली घाट खंदरमाळ येथे आला असताना मध्यरात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास दोघा प्रवाशांपैकी एका प्रवासाने बाथरूमला लागल्याचं सांगत पिकअप थांबवली, तर पिकअपमध्ये असलेल्या दुसऱ्या प्रवाशाने त्याच्याकडील गावठी कट्टा चालक कदम यांच्या कमरेला लावला, तर दुसऱ्या प्रवाशाने ड्रायव्हर साईडने केबिनमध्ये चढत पांढरा रुमाल चालकाच्या नाकाला लावून बेशुद्ध केलं. पिकअप चालकाला सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शुद्ध आली असता तो पिकअपच्या हौदात होता, परंतु पिकअपमध्ये शेतीमालाची कोणतीही औषधं दिसून आली नाही. त्यामुळे त्याने गाडी मालकाला सदरची घटना कळवली व आळेफाटा पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली.
सदरचा गुन्हा हा घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं आळेफाटा पोलिसांनी पुढील कार्यवाहीसाठी हा गुन्हा घारगाव पोलिसांकडे वर्ग केला. घारगाव पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 36/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 309/435 सह शास्त्र अधिनियम कलम 335 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान होतं. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांच्याकडे सोपवला. दाभाडे यांनी सर्व घटनाक्रम लक्षात घेत तपासाला सुरुवात केली. हिवरगाव पावसा व चाळकवाडी येथील टोलनाक्यावरील CCTV footage तपासण्यात आले. फिर्यादीच्या मोबाईलचे CDR काढण्यात आले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दाभाडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तपासातील आणखी माहिती मिळवत आरोपी साईदास रघुनाथ गाडेकर, वयवर्ष 27, राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार निमगाव निघोज, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा चालक दीपक किसन कदम, वयवर्षे 42, राहणार वाडा राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे, तेजस प्रकाश कहाणे, वयवर्षे 21, राहणार वाडा राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे व नवनाथ दादाभाऊ शिंदे, वयवर्षे 28, राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या मदतीनं केल्या असल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्याकडून गुन्ह्यातील जबरी चोरी गेलेला माल MH 42 AQ 8078मधून लपून ठेवला होता, तो देखील ताब्यात घेण्यात आला आहे. पोलिसांनी एकूण 15,12,214 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून यामधून शेती औषधांसह पिकअप मोबाईलचा समावेश आहे. अनेक अटक केल्याचेही चारही आरोपी जे आहेत अटक केलेले, संगमनेर न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आता घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे, पोलीस हवालदार एकनाथ खाडे, पोलीस शिपाई चांगदेव नेहे, पोलीस शिपाई सुभाष बोडखे, पोलीस शिपाई समर्थ गाडेकर यांनी गुन्ह्याची उकाल केली आहे. Rajsatta news bureau, Ghargaon. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.